नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बेंगलोर अ, कांदा मार्केटचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे आणि बेंगलोर बाजारपेठमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या कांद्याला चांगलीच मागणी वाढलेली आहे आणि वाढत आहे. कारण इथंच नव्हे तर आपल्या ज भारतातील सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातील कांद्याला चांगलीच मागणी असते आणि ब- बाजारभाव पण सगळीकडे वाढलेला आहे. तर अ, बाजारभाव वाढल्या कारणाने अ, आवक बी वाढलेली आहे. तर आवक स्थिर ठेवा मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आप- तर शेतकरी मित्रांनो, बेंगलोर कांदा मार्केटमधली जी आवक आहे त्रेसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस बॅग्स वगैरे आहे आणि एक दोन लॉट्स वगैरे अ, पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे रुपयेपर्यंत आज अ, बाजारभाव वाढलेला आहे. आणि बेस्ट या म्हणजे मोठा साईजचा कांदा आहे तिथे पाच हजारपर्यंत, पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि मुकल कांदा चार हजार पाचशे ते पाच हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि मीडियम कांदा चार हजार ते चार हजार पाचशे रुपये आणि गोल्टा कांदा तीन हजार सातशे रुपये ते चार हजार रुपये आणि गोल्टी कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत आज बेंगलोर अ, मार्केटचा आजचा बाजारभाव हा होता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.